नमस्कार, मी Pramod Gosavi, Nutrihub India private limited Nashik या कंपनीचा कृषी सल्लागार. आज न्यूट्रीहब शिवार फेरीमध्ये मी सर्व शेतकरी बांधवाचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आष्टा, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणी द्राक्षाच्या SSN च्या प्लॉटवरती आलेलो आहोत. आज आपण शेतकऱ्यांचा परिचय करून घेऊ आणि न्यूट्रीहबची प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना कशा पद्धतीने बदल झाले किंवा मालाची फुगवण, लस्टर, शायनिंग त्यांना कशा पद्धतीने आहे आणि आता किती टन माल त्यांना अपेक्षित आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, आपला परिचय द्या.
माझं नाव Vitthal Kavde, राहणार आष्टा, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मी पहिल्यांदा टॉप गिअर वापरलं होतं घड जिरू नाही म्हणून.
बर,
त्याचा फायदा आम्हाला भरपूर झाला. टॉप गिअर आणि सी.बी. झेड वापरलं होतं आम्ही घड जिरू नाही म्हणून पंग्यात असताना.
बरोबर,
नंतर आम्ही इंट्राब्लेड वापरलं फुगवणीच्या टायमामध्ये आणि मुळीसाठी वापरलेलं हुमाकेल्प म्हणून प्रोडक्ट वापरलेला आहे.
बर,
आणि मशीनच्या GA मध्ये प्रत्येकी 1 लिटर मेगा केल्प वापरलेला आहे आपण.
हां, म्हणजे 3 स्प्रेला तुम्ही मेगा केल्पी वापरले.
हां, मेगा केल्प
तर तुम्हाला काय म्हणजे मेगा केल्पी किंवा तुम्ही आता फुगवणीसाठी इंट्राब्लेंड वापरले किंवा गडजिरणे टॉप गर सी.बी. झेड किंवा व्हाईट रूट डेव्हलपमेंटसाठी हुमाकेल्प वापरले, हे प्रोडक्ट ज्यावेळेस तुम्ही वापरलाय त्यावेळेस तुम्हाला इतर प्रोडक्ट बद्दल किंवा ह्याच्याबद्दल काय तुम्हाला वाटतं आणि कशा पद्धतीने तुम्हाला त्याचे रिझल्ट आलेले?
प्रत्येक वर्षी आम्ही दुसऱ्या कंपनीचं सीवेड वापरत होतो आम्ही, पण ह्या वर्षी मेगा केल्प वापरल्यानंतर न्यूट्रीहब कंपनीचं आम्हाला गडाला असा लुसलुशीतपणा भेटला.
बर बर,
आणि साहेब काय झालं माहिती आहे का की पहिल्या मशीनच्या प्रेमध्ये pH फार कमी झालता, 2 ते 3 pH झालता.
हां, बर, बरोबर.
pH मशीनला 5 लागतो. तर मेगा केल्प वापरल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की एवढा कमी pH असताना पण गडाला कडकपणा अजिबातच आला नाही.
तर पण समाधानी आहात का किंवा भूम तालुका असेल किंवा महाराष्ट्रातील द्राक्ष बागायतदारांना तुम्ही न्यूट्रीहबच्या प्रोडक्ट बद्दल किंवा आज तुम्हाला द्राक्षाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये माहित आहे की काही बागा फेल आहेत, काही माल आहे, आज तुम्हाला किती टन माल अपेक्षित आहे आणि आजच्या बाजारात किती उत्पन्न तुम्हाला अपेक्षित आहे आणि तुम्ही न्यूट्रीहब बद्दल समाधानी आहात का आणि शेतकऱ्यांना काय सांगाल?
आम्हाला यावर्षी 30 टन उत्पन्न अपेक्षितच आहे यावर्षी.
बर,
आणि न्यूट्रीहब कंपनीमुळे आम्हाला 100% फायदा झालेला आहे. याआधी आम्हाला एवढं उत्पन्न पण निघलं नव्हतं आणि घराची साईज होत नव्हती किंवा बरेच प्रॉब्लेम होते आम्हाला प्रत्येक वर्षी, पण यावर्षी खूप फायदा झालेला आहे आम्हाला न्यूट्रीहब कंपनी जॉईन केल्यापासून.
तर आज आपण जाणून घेतलं की आष्टा तालुका भूमित Vitthal Kavde हे युवा शेतकरी आहेत आणि यांच्या SSN प्लॉटला आज 30 टनापर्यंत लोड आहे आणि त्यांना बाजारभाव बी अपेक्षित येणार आहे, त्यांच्या उत्पन्नात नक्कीच वाढ होणार आहे. तर मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करीन की आपण न्यूट्रीहब कंपनीचे प्रोडक्ट दर्जेदार आहेत, आपण नक्की वापरा, आपल्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होणार आहे. आपण आता पूर्ण प्लॉट कशा पद्धतीने न्यूट्रीहबच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे आणि तो आपण पाहणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
न्यूट्रीहब.